Hello, good morning. तर आज सॅटर्डे आहे आणि द्वीपला स्कूलमध्ये सुट्टी आहे आणि मी इथे ब्रेकफास्ट बनवत होते. आज थोडं टिफिन नव्हता तर थोडं उशीरच झाला होता आणि जेव्हा मी बनवत होती ना तेव्हा शूट चालूच होतं आणि स्टँड लावलेलं आणि ते येऊन बघावं लागतं की प पूर्ण व्यवस्थित आपण प्रॉपर दिसतात का. मला वाटलं की दिसते आणि मी नंतर चेक केलंच नाही. तर द्वीप आला आणि तो बोलला की मम्मी तू दिसत नाही आहे, म्हणजे की माझं फेस नव्हतं दिसत, हाफच दिसत होते मी, मी पकडून ठेवतो स्टँड असं बोलला तो मला. तर त्याला मी म्हटलं की नको पकडू, ते स्टँड मोठं होऊ शकतो. आणि मी प्रॉपर पुन्हा सेट केलं आणि मग त्याने चेक केलं की दिसते का आणि मग पुन्हा मी हे शूट चालू केलं. तर मी हे का सांगते, ज्यावेळी मी माझा फर्स्ट व्लॉग अपलोड केलेला त्यावेळीला सेकंड की थर्ड डेला त्याने, त्यावेळी मी दुसरा स्टँड यूज करत होती, तो इझिली फोल्ड होत होता.
ते
तर त्याने अगदी मोबाईल काढून पूर्ण तो फोल्ड केलेला की तू नाही शूट करायचं असं त्याचं म्हणणं होतं ज्यावेळी सुरुवात. मला असा विचार पडला की बघा, कुठलीही गोष्ट आपल्याला करायची असली ना तर सपोर्ट महत्त्वाचा असतो.
होते.
जरी कोणालाही ती गोष्ट स्वतःहून करायची असली, म्हणजे की आता व्हिडिओसुद्धा मीच शूट करणार आहे आणि एडिटिंगसुद्धा मीच करते, पण तरीही आपल्या घरात हे सर्व करायचं आहे तर घरातल्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. कारण दिवसभर द्वीपच माझ्यासोबत असतो आणि मग तोच असं बोलला तर मग पुढे करणं कसं शक्य होईल, म्हणून मग मी तो झोपल्यानंतरच शूट केलं. मग एक दिवस तो स्वतःच म्हणाला की मम्मी तू व्हिडिओ नाही बनवली, ह्याची व्हिडिओ बनव ना, मग मी करतो रेसिपी, मला करायची आहे. तर त्याला मी म्हटलं की तूच तर बोललेला की नाही करायचं, त्यासाठी तर नाही बोलला की तो बोलला की नाही कर असं तू व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर ते आजपर्यंत तो असं कधीच बोलला नाही की तू व्हिडिओ नको करू किंवा तू हे काय करतेस किंवा बंद कर किंवा काहीच नाही. उलट तो स्वतः स्टँड पकडून राहतो, कधी कधी ॲडजस्ट नाही झालं तर की मी पकडतो, मी तुला हेल्प करू का असं, म्हणजे त्याच्या एजनुसार हा त्याचा सपोर्टच झाला की नाही.
बघा मी काय करून ठेवलंय. श्रीमंत.
बऱ्याच दिवसापासून जे पेंडिंग काम आहे ते म्हणजे की गाडीचं लायसन बनवणं आणि ते आता न्यू ऑफिस ओपन झालं आहे चाणक्यनगरला, तर तिकडे आता मी चालली आहे. तर चालतच चालले कारण की माझं चालणं खूप कमी झालं आहे, म्हणजे जिकडे तिकडे मी अगदी गाडी घेऊन जाते छोटे छोटे अंतरावर, का तर वेळ वाचावा म्हणून. यामुळे काय होतं, वेट वाढत जातं हळूहळू. तर मी आज चालतच जाते. तर मी रेडी झाले आणि आता निघते. आणि तिथे दिवसाची सुरुवात बघा, ऑफिस बंद होतं, I think Saturday Sunday हे ऑफिस बंद असत असेल. आणि मी ठरवलं की आता खालीच आली आहे तर सामान आणते, कारण पाऊससुद्धा नव्हता. मग एक एक हे काम नाही झालं, चालणं तरी झालं माझं. आणि मग खाली गाडी पार्किंग होती, चावीसुद्धा होती माझ्याकडे, म्हणून मी ठरवलं की ठीक आहे डीमार्टला जाते आणि सामान आणते.
खूप सामान नाही घेतलं, कारण की बॅगमध्ये ऑलरेडी माझं रेनकोट, द्वीपचं रेनकोट, त्यामुळे डिक्की फुल होती आणि हे गव्हाची पिशवी तर पुढे राहील, पण बाकी प्रत्येक गोष्ट घेताना विचार करावा लागतो की ही गाडीत राहील का, आणि त्यानुसार मी चा घेते. आणि दोन तीन वेळा फेरी होतेच, त्यामुळे मी हाफ हाफ असं करून नेहमी घेते आणि उगाचच कोणतीही गोष्ट घेत नाही. आधी मी तशी करायची, पण आत्ता नाही करत. नेहमी वस्तूला हात लावण्याआधीच विचार करते की खरंच ह्याची गरज आहे का, कारण काय होतं, आपण घेतो आणि मग त्यानंतर ते कधी कधी पडून राहतं, ते त्याचं यूज होत नाही. मग त्यापेक्षा जेव्हा गरज असेल तेव्हा घेतलं तर काय वाईट, कारण की जवळ डीमार्ट आहे, आम्हाला हवं तेव्हा आम्ही जाऊन ती गोष्ट आणू शकतो. जसं की आधीच्या व्लॉगमध्ये मी ज्या बरण्या दाखवल्या त्या मी तीन दाखवल्या, पण ते चार माझ्याकडे आहेत आणि ज्यामुळे बोट चिरतं. तर मी करेल, आता आणल्यात आहेत तर मी करते त्याला यूज. पण असं कधी कधी होतं, प्रत्येक गोष्ट चांगली निघते असं नाही मिळत, असते ऑफर चांगली, पण सहसा माहीत असलेल्या गोष्टी मी आजकाल घेते आणि मेन म्हणजे जर गरज असेल तर घेते. मी आता आलेली आहे, पावणे एक झालं मला यायला. हे मी साबण ठेवण्यासाठी आणलं आहे आणि याला ड्रिल मशीनची गरज नाही, कारण हे चिटकवायचं असतं आणि त्याला पण इझिली परत काढून क्लीनसुद्धा करू शकतो. जेवण करून झालेलं आहे आणि आत्ता दोन वाजता आता मी सर्व आवरते. आज एडिटिंग म्हणजे आज व्हिडिओ जाईल की नाही ह्याचं मला डाऊट आहे. बघू आता, कपडेसुद्धा अजून वॉश करायचे.
हे मी डीमार्टमधून आणलेत हुक नॅपकिनसाठी आणि इथे लिहिलं आहे की टू के जीपर्यंत मॅक्सिमम हा लोड सांभाळू शकतो. तर मी आता यूज करते आणि थोड्या दिवसानंतर मी तुम्हाला रिव्ह्यू देईलच. आणि आता कुठे लावू एक्झॅक्ट ते मला प्रश्न पडला आहे, तर मी करते आणि बाकी सामान वगैरे सर्व आणलं आहे ते लावून घेते. मी जेव्हा घरी आली डीमार्टमधून त्याच्यानंतर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवली ज्यामध्ये paus होता. तर खूप जोरात paus आला आणि आपल्याला असं नेहमी वाटत असतं की मी घरात आल्यानंतर paus पडावा, पण पावसाळ्याचे दिवस आहेत तर paus येणारच.
तर द्वीप त्याचं त्याचं खेळतोय आता. आता पुन्हा मला बाहेर जायचं आहे. मग माहिती आहे आपल्याला, बाहेर जाण्याआधी मी जेवण करते, म्हणजे की आपल्याला टेन्शन नाही राहत की घरी जायचं आहे घरी जायचं आहे, जे काम आहे ते व्यवस्थित आटपतं. म्हणून मी आता जेवण बनवते.
द्वीपला लागले भूक, म्हणून मग आधी वडे बनवते आणि त्यानंतर बघू आता जेवणाचं ह्याला किती वाजतात, कारण कधी काही बनवायचं म्हटलं तर मग त्याला उशीर होतो आणि मग जेवणाला सुद्धा उशीर होतो.
बटाटे आहेत जे उकळून झालेले आहेत आणि आत्ताची बटाटे शिजत नाही असं मी बऱ्याच वेळा घेतले अनुभव, म्हणून मी थोडी मध्ये कट लावते आणि त्यानंतर पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये बटाटे शिजून जातात.
मम्मा, हा स्पिनर तू धुतला का? हा स्पिनर तू धुतला का? धुतला.
तर हे मी द्वीपसाठी बनवलं आहे आणि हे आमच्यासाठी, ज्यामध्ये फक्त मिरची, कोथिंबीर आणि लसूण आहे, बस इतकंच टाकते मी, बाकी काही नाही. पण करून बघा, खूप छान लागते. एकदम भरपूर मिरच्या टाकायच्या याच्यामध्ये. तर हे जे वाटण उरले त्याच्यामध्ये मी आता हे पुदिना टाकणार आहे, म्हणजे की ते चटणीसुद्धा बनेल. हे वडे बनले, बाकीचे असे म्हणताय. कसा लागला?
मस्त आणि तिखट खूप आहे. तिखट सॉरी, गरम खूप आहे.
लगेच नाही पाणी प्यायचं द्वीप. मला वाटलं होतं की इतक्यात माझं जेवणसुद्धा रेडी होईल, पण वड्यांमुळे इतकं टाईम गेला की आता जेवणाला उशीर झाला. म्हणजे मी आधी बाहेर जाऊन आली आणि आत्ता पुन्हा रिटर्न आली. आता वेळ कमी आहे, मग मी असं असलं की मी खिचडीच बनवते आणि पापड लोणचं, आणि वेळ मिळाला तर मग भजी बनवते. पण ऑलरेडी आम्ही ऑइली खाल्लेलं आहे, तर पुन्हा आता भजी नाही बनवत, सिम्पलच खिचडी जेवू. तर आत्ता वाजले पावणे अकरा वाजलेत. आता मी किचन आवरते, तर माझे पाय इतके दुखत होते, मी थोडा वेळ आराम केला म्हणून इतका उशीर झाला, नाहीतर दहा सव्वा दहापर्यंत झालं असतं. ठीक आहे, आता मी आवरते किचन.
आज माझ्या ना पूर्ण कामाची घडीच विस्कटलेली, कारण द्वीपलासुद्धा सुट्टी होती आणि सकाळी तुम्ही पाहिलं असेल रूम वगैरे ती काहीच आवरली नव्हती, कारण की त्याने ते बेडचंच ग्राउंड केलेलं, पण पावसामुळे तो बाहेर नाही जाऊ शकत, तर म्हटलं ठीक आहे. आणि हॉलसुद्धा आवरलं नव्हतं, कारण की वर्क फ्रॉम होम होतं द्वीपच्या पप्पांचं, आणि त्यामुळे मग माझं असं म्हणजे बरीचशी कामं राहिली, पण ठीक आहे, होतं. अगदी सकाळीसुद्धा पाहिलं ते ऑफिससुद्धा बंद होतं. तर कधी कधी होतं असं, आपण प्रत्येक दिवस हा सारखा नसतो आणि आपण ठरवतो किंवा आपली जी कामं आहेत ती होतातच असं नाही मिळत.
ही जी भांडी आहेत ती मी उद्यासाठी ठेवली नाही, कारण की उद्या पुन्हा मग लोड होईल आणि जी कामं मला संडेची आहेत ती पुन्हा जास्त वाढतील, त्यामुळे मी आजच सर्व आवरलं.
तर आता अकरा वाजलेत, माझं सर्व काम झालेलं आहे. म्हणजे काय आहे की मी सकाळी आता उठणार उद्या, तर मला असं नाही होणार की हे करू की ते करू, कारण संडे असलं की थोडं उशिरा उठतात, तसं सवय झाले तर येते लवकर जाग, पण तरीही ते टेन्शन नाही राहणार आणि उठल्यानंतर असं सर्व क्लीन बघितलं का फ्रेशसुद्धा वाटतं. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.